तर नमस्कार मित्रांनो, मी आकाश रुपये. तर आजच्या व्हिडिओमध्ये सगळं स्वागत आहे मित्रांनो. आणि आजचा जो व्हिडिओ होणार आहे मित्रांनो, तर तुम्ही मित्रांनो होणार आहे mahindra 575 DIवर होणार आहे मित्रांनो, MKMवर. तर एकदम खतरनाक ट्रॅक्टर डील घेऊन आलेलो मित्रांनो आजची बी मी. आणि कोणाला जर खरंच मित्रांनो एकदम खतरनाक ट्रॅक्टर घेणार, ते बी कमीत कमी किमतीत मित्रांनो, तर हा ट्रॅक्टर तुमच्यासाठी मित्रांनो एक नंबर ट्रॅक्टर होणार आहे मित्रांनो हा बी. तर नक्की व्हिजिट करा मित्रांनो. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकीन आणि तुम्हाला ट्रॅक्टरचे फोटो लास्टमध्ये पाहायला मिळणार आहे मित्रांनो. आणि लास्टमध्ये व्हिडिओ संपल्यावर तर तुम्ही लास्ट व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार आहे. आणि चॅनल सबस्क्राईब केलं नंतर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला इथून पुढचे व्हिडिओ बी तुम्हाला लगेच आले पाहिजे पडल्या पडल्या. आणि तुम्हाला जर ट्रॅक्टर बुक करणार असेल, तुम्हाला ट्रॅक्टर घेणार असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी काय मित्रांनो इष्ट म्हणजे शॉर्ट व्हिडिओ बी टाकत असतो मित्रांनो, जेणेकरून मी त्याच्यावर काय करतो थोडीफार माझ्या ट्रॅक्टरचे शॉर्ट व्हिडिओ टाकत असतो आणि त्यावर मी कोणी बी बुक करू शकतो मित्रांनो शॉर्ट व्हिडिओवर बी. कारण काय होतं मित्रांनो, हे लॉंग व्हिडिओ उशिरा पडतो मित्रांनो, शॉर्ट व्हिडिओ आधी पडतो, सर्वात आधी शॉर्ट व्हिडिओ पडतो माझा. शॉर्ट व्हिडिओमध्ये मी सांगितलं राहतं आज आज हा ट्रॅक्टर येणार आहे, तुम्हाला घ्यायला तसं कमेंट करा, तर तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बी पाहू शकता मित्रांनो. तर सबस्क्राईब केल्यावर तुम्हाला काय मित्रांनो सर्वात आधी शॉर्ट व्हिडिओ पाहायला मिळेल मित्रांनो. तर शॉर्ट व्हिडिओमध्ये काय मित्रांनो सर्वात आधी मी माहिती देत असतो मित्रांनो, तर जेणेकरून तुम्हाला त्यात जाऊन लवकरात लवकर ट्रॅक्टर घेता येतील. आणि काय होतं लॉंग व्हिडिओ काय होतं मित्रांनो, हा व्हिडिओ जरा उशिरा भेटतो मित्रांनो, तुम्हाला कमसे कम 5 ते 6 तासानं लेट भेटतो हा व्हिडिओ. त्यासाठी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ बघण्याची बी खूप गरज आहे मित्रांनो. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ लाईक करा आणि त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा मित्रांनो. त्याला सेकंड ट्रॅक्टर घेणार त्यापर्यंत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ ट्रॅक्टर व्हिडिओ पोहोचवा, तर जेणेकरून आपल्या ट्रॅक्टर चॅनलवर सर्वात स्वस्त सेकंड ट्रॅक्टर मिळतात मित्रांनो. पाठीमागे बरेचसे आपले सेकंड ट्रॅक्टरचे व्हिडिओ पडलेले मित्रांनो, तर ते बी जाऊन पाहू शकता तुम्ही. तर त्याच्यावर बी भरपूर माहिती दिलेली आहे मी, ट्रॅक्टर कुठं घ्यावं, का घ्यावं, कशी कशी घ्यावं, तर संपूर्ण माहिती दिलेली आहे. तुम्हाला याच्या व्यतिरिक्त कोणता व्हिडिओ लागला मला कमेंट करा की मित्रांनो म्हणजे कसं विषय, तर तुम्हाला सेकंड ट्रॅक्टर घ्यायचं आहे तर आम्ही काय बघायला पाहिजे, कसं बघून ट्रॅक्टर घ्यायला पाहिजे वा कसं मशीन पाहिजे, किती HPपर्यंत घ्यायला पाहिजे, तर त्याच्यावर बी तुम्हाला व्हिडिओ लागला मित्रांनो तुम्हाला कमेंट करून सांगा, मी त्याच्यावर बी नक्की व्हिडिओ बनवेन. आणि तुम्हाला याच्या व्यतिरिक्त कोणत्या एखाद्या ट्रॅक्टरचे व्हिडिओ लागले मित्रांनो तुम्हाला ते बी कमेंट करा, आपण त्याच्यावर बी लवकरात लवकर व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करणार आपण. तर चला ह्या थोडक्यात ह्या ट्रॅक्टरची थोडक्यात तुम्हाला माहिती सांगणार मी पुरेपुरी, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो हा ट्रॅक्टरचा मॉडेल मित्रांनो 2012चा मॉडेल आहे मित्रांनो. आणि ट्रॅक्टर राहणार आहे मित्रांनो पॉवर स्टिअरिंग, ऑइल ब्रेक एकदम जबरदस्त राहणार आहे. तर मित्रांनो मागल्या 13-6-8चे टायर मित्रांनो पाठीमागची, तर ते टायर रिमोट मित्रांनो फुल रिमोट आहे आणि आत्ताच रिमोट केलेले आहे आणि ट्रॅक्टर रिमोट टायर करून उभं आहे मित्रांनो. ट्रॅक्टर चाललं नाही, काहीच नाही झालेलं. आणि समोरचे मित्रांनो 650 16 की टायर आहे समोरची, तर ते थोडी टायर बदलासारखी येईल म्हणा, पण सध्या तरी चालणार आहे ती 5-6 महिने चाललं मित्रांनो टायर, तर बदललं आहे समजून घ्या ते पुढे चालून. तर ते बी एक ट्रॅक्टर एकदम म्हणजे टायर बी एकदम जबरदस्त आहे, टायर कुठं काही झालेलं नाही आहे. ट्रॅक्टरची कंडिशन जर म्हटलं मित्रांनो, ट्रॅक्टरची कंडिशन एक नंबर आहे, ओके. थोडंफार कुठं डॅमेज डुमेज आहे मित्रांनो, पण मग ट्रॅक्टरला काही झालेलं नाही आहे. आणि ट्रॅक्टर तुम्ही फोटो पाहू शकता मित्रांनो, ट्रॅक्टर एकदम क्लिअर आहे. ट्रॅक्टर हाताचे फोटो मित्रांनो टाकलेले.
तर तुम्ही त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकीन. तुम्हाला जर बुक करता तर मला कमेंट करून सांगा आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकीन. तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून ट्रॅक्टर बुक करू शकता आणि त्यांच्या तुम्हाला पाहायला बी जाता तर त्यांच्या जाऊ शकता पाहायला बी तुम्ही. तर मी तुम्हाला जे डिटेल सांगतो, कुठं ट्रॅक्टर आहे, कुठं नाही, तर त्याची संपूर्ण माहिती आहे. मी थांबा एक मिनिट लगेच. तर मित्रांनो, तुम्हाला नेवासा फाटा आणि जिल्हा नेवासा आणि तालुका अहमदनगर, तुम्हाला नेवासा फाटा या ठिकाणी तुम्हाला ट्रॅक्टर पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर तिथे मित्रांनो मला तर वाटतंय त्या ठिकाणी नाही का मित्रांनो, तुम्हाला एक मोठं शोरूम मित्रांनो तिथे सेकंड हँड ट्रॅक्टरचं. तर त्यांच्या थ्रू मला हा कॉन्टॅक्ट मिळाला मित्रांनो. तर त्यांनी मला ट्रॅक्टरचे फोटो पाठवले होते. त्यांना म्हटलं तर आम्हाला हा ट्रॅक्टरचे व्हिडिओ बनवायचा आहे, ते व्हिडिओ बनवून टाकून द्या म्हणे, प्रमोशन करा, जेणेकरून आमच्या चॅनल आमच्या गॅरेजवर आमच्या शोरूमवर बरेचसे लोकही म्हणे ट्रॅक्टर घ्यायसाठी. तर हा ट्रॅक्टर एकदम आवडला होता, त्यांनी हा फोटो टाकला. तर हा ट्रॅक्टर विकणे म्हणे अर्जंटमध्ये, तर हा ट्रॅक्टर मी घेऊन आलेलो होतो मित्रांनो तुमच्यासाठी. ते एकदम जबरदस्त डील आहे मित्रांनो. तुम्हाला ते ट्रॅक्टर एक 3,70,000 रुपये लागतं असं भेटणार आहे मित्रांनो. ते एकदम जबरदस्त. आणि तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब जर केलं मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून कोणाला शेअर केलं, लाईक केलं, तर तुम्हाला त्यामध्ये 20,000 रुपये डिस्काउंट देणार आहे मित्रांनो आपण आपल्या थ्रू, कारण की आपण त्यांच्याशी बोललं गेलेलं आहे मित्रांनो. तर आपल्या थ्रू त्यांना आपण 20,000 रुपये डिस्काउंट देणार आहे. त्यांनी आपल्या चॅनल सबस्क्राईब करून आणि व्हिडिओ शेअर करून लाईक करून आल्यावर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ होणार मित्रांनो एकदम जबरदस्तमध्ये. आणि डील याच्यावर आपण डील घेऊन येत असतो मित्रांनो, तर जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल मित्रांनो अशीच डीलची. तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि असे ट्रॅक्टरचे व्हिडिओ पाहण्यासाठी. तर मी इंस्टाग्रामची लिंक बी मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेन मित्रांनो, तिथे तुम्ही इंस्टाग्रामवर जाऊ शकता. कारण की सर्वात आधी मी तिथे बी म्हणजे सर्वात आधी तिथे माहिती देतो मित्रांनो सेकंड हँड ट्रॅक्टरची. तर त्याच्यावर बी आपले सर्वात आधी माहिती मिळते मित्रांनो. तर ते बी चॅनलला फॉलो करून राहा, इंस्टा फॉलो करून राहा इंस्टाग्रामला या डील बी, तर जेणेकरून तिथे बी तुम्हाला मिळेल माहिती थोडक्यात. आणि आपल्या यूट्यूब चॅनलला तर माहिती राहते, संपूर्ण माहिती राहते. आपल्या चॅनलला सेकंड ट्रॅक्टरचे बरेचसे व्हिडिओ पडलेले पाठीमागे बी, तुम्ही ते बी जाऊन पाहू शकता. एकदम खतरनाकमध्ये ठेवलेले आपण. आणि याच्या व्यतिरिक्त बी कोणता व्हिडिओ लागले तुम्हाला तर मला कमेंट करा. तर हा ट्रॅक्टर तुम्हाला त्यांची बुक बोलून सनी तुम्ही याच्यात कमी जादा बी करू शकता मित्रांनो. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कमी करायचं आणि तुम्ही माझ्या चॅनल सबस्क्राईब करून जर तुम्ही, तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला 20,000 रुपये डिस्काउंटमध्ये करायला लावणार आहे मित्रांनो. त्याच्यात काहीच मागे पुढं काही करायचं काम नाही येत. तर सध्या आता काय झालेलं आहे मित्रांनो, आता मी शेताकडे गेलो होतो, तर काल बी आलतो, तर काल कंपनी होता, तर आज जर सकाळपासून पाणी सुरू झालं आहे मित्रांनो, शिपकार सापकार. तर शेतामध्ये गेलो होतो मी इकडं, तर झाडाखाली बसलेलो होतो मी तर सध्याच. तर बाहेर तर काही व्हिडिओ बनायला येत नाही, तर मग इथंच बसलो होतो. तर पलंगावर बसूनच व्हिडिओ बनवलेला आहे आज. तर नाही तर मी शेतामध्ये हिंडत फिरत व्हिडिओ बनवत असतो मित्रांनो. कारण कसं मित्रांनो, आपल्याला काही सध्या यूट्यूब स्टुडिओ व्हिडिओ नाही आहे सध्या. तर आपण सध्या आता हे शेतामध्येच येऊन व्हिडिओ बनवत असतो मित्रांनो. पुढे चालून पाहूयात आपण, आपल्याला बनवता यूट्यूब स्टुडिओ बस बनवूयात. बादमध्ये तुम्हाला आचायचं परत चांगल्या क्वालिटीमध्ये व्हिडिओ येणार आपल्याला आपली.
सध्या कसं आहे मित्रांनो, आता सध्या आता बारिशचं मोसम मोसम आहे सध्या. आणि मित्रांनो, कुठं कुठं पाणी पडला ते बी कमेंट करून सांगा मला. तुम्ही शेतकरी आणतं, मी खूप शेतकरी आहे मित्रांनो. माझ्याकडे बी 12-13 एकर जमीन आहे सध्या. मी बी शेती करतो मित्रांनो. तर कोण कोण शेती करतात आणि कोण कोणाला शेती आहे ट्रॅक्टर घेण्या मित्रांनो, ते बी कमेंट करा. घरगुती ट्रॅक्टर बी लागत असेल तर बी सांगा. आपण नक्की याच्या बरता याच्या बी स्वच्छ ट्रॅक्टर लावू. आणि याच्या मागं आपले मित्र 2 का 3 दिवस झालेले मित्रांनो, त्यात आम्ही 1 लाख का 1.5 लाखापर्यंत ट्रॅक्टर टाकलेला आहे मित्रांनो सेकंड हँडचा. तुम्ही ते बी जाऊन पाहू शकता. ते बी अजून बुक एकदा बुक झालेला नाही आहे. तर तुम्हाला ते बी जर आवडत असेल तर ते बी जाऊन पहा. तर त्याच्यावर बी आपण व्हिडिओ टाकलेला आहे सेकंड ट्रॅक्टरवर बी. याच्यावर बी कमी किमतीत लागलं तर मग कमेंट करा, आपण त्याच्यावर बी व्हिडिओ बनवून आणूयात. तर चला भेटूया पुढे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.